Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
विधानसभा निवडणुकीसाठी काउंटडाऊन सुरू झालंय. आज सोमवारी प्रचाराची सांगता होणार आहे. सर्वांना मतदानाची आणि त्यानंतरच्या निकालाची उत्कंठा लागली आहे. मात्र राहुरीसह जिल्ह्यातील गेल्या 2-4 पंचवार्षिक निवडणुकींचा निकाल आणि त्यातील जनतेचा असलेला मूड लक्षात घेता पहिली टर्म ज्याला मिळते त्याला दुसरी टर्म जोडून मिळतेच. या समीकरणातून राहुरीती प्राजक्त तनपुरे हे जिंकणार याची इतिहास साक्ष देताना दिसतोय. अर्थात यामुळेच तनपुरे समर्थकांच्या चेहऱ्यावरील आत्मविश्वास वाढलाय. राहुरी विधानसभेत प्रसाद तनपुरेंना जनतेनं सलग संधी दिलीच. त्यानंतरही 2004 आणि 2009 मध्ये सलग चंद्रशेखर कदम यांना दोन पंचवार्षिकमध्ये विजयी केलं. त्यानंतर 2009 आणि 2014 या दोन टर्म जनतेने शिवाजी कर्डिले यांना विजय करून या इतिहासाची पुनरावृत्ती केली. त्यानंतर मात्र 2019मध्ये प्राजक्त तनपुरे यांना विजय केलं. आता 2024मध्ये तनपुरेंची दुसरी टर्म असणारी निवडणूक आहे. त्यामुळं इथंही इतिहासाची पुनरावृत्ती होणारच असाही दावा विश्लेषकांमधून केला जातोय. अकोलेत वैभव पिचड, श्रीरामपूरला भाऊसाहेब कांबळे, शेवगाव पाथर्डीतून नरेंद्र व चंद्रशेखर घुले, मोनिका राजळे, नगरचे स्वर्गीय अनिल राठोड, संग्राम जगताप, श्रीगोंदामधून बबनराव पाचपुते, पारनेर विजय औटी, राहुरीतून चंद्रशेखर कदम व शिवाजी कर्डिले हे आमदार म्हणून दोन टर्म राहिले. प्राजक्त तनपुरेंनी दोन टर्म आमदार असलेल्या शिवाजी कर्डिले यांचा पराभव केला. त्यांच्या पहिल्याच टर्ममध्ये 2.5 वर्ष ते मंत्री होते. त्यानंतरही 2.5 वर्ष त्यांनी निधी आणलाच आहे. या कालावधीत त्यांनी अनेक कामं केले. गावोगावी रोहित्र दिले, रस्त्यांचे प्रश्न सोडवले, शाळा खोल्या, आरोग्य सुविधा, लोकांची कार्यकर्त्यांची अनेक वैयक्तिक कामं केलेत. त्यामुळे साहजिकच गावोगावी कार्यकर्ते वाढलेले आहेत. लोकांच्या सुखदुःखात तनपुरे घराण्यातील किमान एकतरी सदस्य पोहोचलेला दिसतोच. शांत, सुसंस्कृत व सुशिक्षित असलेले या कुटुंबाकडे पाहताना मनात निर्माण होणारा जिव्हाळा हा लक्षवेधी ठरतो. त्यामुळं दुसऱ्या टर्मला म्हणजे उद्याच्या निवडणुकीत कोणत्याही परिस्थितीत त्यांना मागील पहिल्या टर्मच्या निवडणुकीत पडलेली मतं ही आता वजा होणारी नाहीतच, उलट त्यात बेरीजच होणार आहे. त्यामुळं दुसऱ्या टर्मला प्राजक्त तनपुरे यांनाच विजयाची अधिक संधी असून त्यासाठी इतिहासातील परंपरेनुसार आताही जनतेचा मूड असणार हेच विश्वासानं सांगता येत आहे. अर्थात कर्डिलेंचा कमी झालेला संपर्क, पहिल्या पराभवानं खचलेलं मनोबल, दुसऱ्या पराभवाची मनात असलेली चिंता, अविश्वासाची भावना, 5 वर्षात कामं करण्यात आलेले अपयश, त्यामुळे दुरावलेले कार्यकर्ते, बाजूला गेलेले मतदार इत्यादी कारणं तनपुरेंसाठी बेरजेचे ठरणार आहेत. आवाज जनतेसाठी स्पेशल रिपोर्ट श्रीकांत जाधवसह ऋषी राऊत, राहुरी, अहिल्यानगर.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.